साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या बीडच्या महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि यानंतर या महिलेला न्याय मिळावा, डॉक्टर महिलेला न्याय मिळावा यासाठी माजी आमदार डॉक्टर नारायण मुंडे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणासाठी बसलेत आणि इतर त्यांचे सहकारी सुद्धा माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय, पुढचं कशा पद्धतीचं आंदोलनाचं पाऊल असेल तुमचं?
लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहे. आज लोकांनी सांगितलं की आपल्याला या महिलेला न्याय देण्यासाठी बीड ते फलटण पायी गेलं पाहिजे आणि म्हणून जवळपास 5 जानेवारी ते 5 डिसेंबर आम्हाला इथून निघायचं आहे. हजारो कार्यकर्त्यासह आम्ही फलटणला जाणार आहोत आणि तिथे तो जो खासदार आहे, याचा सूत्रधार आहे, त्याच्याकडे जाऊन त्याला विचारणार आहे की कोणी हत्या केली. लोकांचा रोष आहे याबद्दल.
कोण आहे मुख्य सूत्रधार?
तो निंबाळकर, माजी खासदार निंबाळकर आहे. त्यांनी बाकीची प्यादे पुढे केली ते पोलीस पोलीस, पण खरा तो सूत्रधार. आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला चीट द्यायला नको होती, क्लीन चिट. आता मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिल्यावर न्यायालय, पोलीस हे काही तपास करणार नाही. म्हणून आम्हाला या आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
आज उपोषण तुम्ही केलेलं आहे, ते नेमक्या आजच्या या उपोषणातून काय काय मागण्या आहेत तुमच्या प्रशासनाकडे?
आमच्या मागण्या CIT SIT नेमा आणि तो निंबाळकर आहे त्याला आरोपी नंबर 1 करा.
नक्कीच हे उपोषणासाठी बसलेले नारायण मुंडे आणि त्यांचे काही सहकारी सुद्धा माझ्यासोबत आहेत. काय आजच्या उपोषणाच्या माध्यमातून तुम्ही मागणी करत आहात, पुढचं आंदोलन कशा पद्धतीचं असेल आता न्याय देण्यासाठी?
आताच डॉक्टर नारायणरावजी मुंडे साहेबांनी सांगितलं, त्यांनी त्या दिवशीचा या मुलीला न्याय भेटला पाहिजे, कारण ही आत्महत्या नसून ती हत्या केलेली आहे आणि त्याला जबाबदार माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर आणि त्यांच्या जे काही सहकारी आहेत ते खरे दोषी ते आहेत, ते खरे आरोपी आहेत. त्यांना एक अटक केली म्हणून काय आली, पण या आरोपीला नुसते अटक करून भागणार नाही, त्या डॉक्टरचा जीव गेलेला आहे तर यांनाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणून डॉक्टर नारायणरावजी मुंडे साहेब या ठिकाणी आज एक दिवसाच्या उपोषणाला बसलेले आहे. आणि पुढचा इशारा की इथून 10,000 लोक पायी त्या फलटणला जाऊन तिथं ते जॉब विचारणार आहेत आम्ही की हे तुम्ही अत्याचार एका डॉक्टरवर जर अत्याचार करून त्यांना आत्महत्या केली म्हणून यांनी दाखवलं, कारण जे आत्महत्या करेल ते आतापर्यंत इतिहासातही आतापर्यंत मीडियावाल्यांनी तुम्ही पाहिलेलं आहे, कुणी कधी हातावर आपल्या स्वतःच्या लिहिलेलं नाही.
लय झालं तर चिठ्ठीवर वगैरे लिहून ठेवलेलं असतंय, पण हे हातावर लिहिली याचा संशयास्पद आहे की 100% त्यांची आत्महत्या केलेली आहे.
नक्कीच तुम्ही सुद्धा या ठिकाणी आज आलेला आहात आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देताय. कशा पद्धतीचं प्रशासनाकडे तुमचं स्पष्ट मागणं असेल आणि पुढची काय दिशा असेल आंदोलनाची?
खरं म्हणजे तुम्ही विचारलंय प्रशासनाकडे कशा पद्धतीची मागणी असेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, अत्यंत स्वतःला निष्कलंक समजणारे मुख्यमंत्री साहेबच सांगत आहेत की त्या आता सध्याच्या घडीला निंबाळकर राजे हे आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत. सगळ्याची मागणी आहे, त्या मुलीच्या घरच्याची मागणी आहे, संपूर्ण जिल्हावासियाची मागणी आहे. अशी मागणी असताना देखील मुख्यमंत्री साहेब खरं तर त्यांनी त्या कोण निंबाळकर ज्यांचं नाव घेतलं जात आहे त्याच्या कार्यक्रमाला जायला नको होतं आणि गेल्याच्या नंतर पोलीस प्रशासन, कोर्ट हे सगळं बाजूला राहिलं आणि तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना क्लीन चिट देताय. तुम्ही काय कोर्ट आहे का त्यांना क्लीन चिट द्यायला? खरं म्हणजे याच्यामध्ये अशा पद्धतीच्या वारंवार घटना घडलेल्या आहेत. आणि या घटनेवरून आणखीन एक सर तुम्हाला सांगू इच्छितो की बीड जिल्ह्याचे चांगले चांगले अधिकारी, हे एक आता पहिल्यांदा ही घटना समोर आल्या, पण अशा अनेक घटना आहेत. आम्हाला आता खाजगीमध्ये पोरायचे का फोन यायला लागलेत, आपले तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा आरोग्य क्षेत्रात गडचिरोलीला काही काम करणारे, अहो एवढ्या पद्धतीचा बीडच्या लोकांना त्रास दिला जातोय. जसं की या ठिकाणी आपले मुंडे साहेब उपोषणाला बसलेत, तसे बीड जिल्ह्यातील जेवढ्याही सगळ्या पक्षाच्या राजकीय मंडळींना मी विनंती करतो, आवाहन करतो की तुम्ही एक व्हा, नाहीतर तुम्हाला सांगतो ही घटना जर एखाद्या अधिकारी इथं बीडमध्ये असता आणि ही घटना घडली असती तर काय झालं असतं तुम्हाला माहिती आहे का? संपूर्ण मीडिया, संपूर्ण अख्खा महाराष्ट्र बीडमध्ये येऊन बसला असता. म्हणून बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जिल्हावासीय म्हणून आणि सर्व पुढाऱ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की तुम्ही एक होऊन आम्हा बीडकरांना मोकळा श्वास घेण्याची एक म्हणजे जागा निर्माण करून द्या, अशा पद्धतीची मी एक विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी जर आता पाहिलं आपण तर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण हे माजी आमदार नारायण मुंडे करत आहेत आणि यानंतर ते थेट फलटणकडे पायी जाणार असल्याचा त्यांनी इशारा दिला. या संदर्भात आता पुढे प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन प्रमोद रोमन समी, अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.